नेरळ येथील विद्या विकास मंदिर शाळेत महिला दिन साजरा करण्यात आला. महिला दिनाच्या कार्यक्रमाची थीम होती की शाळेतील पहिली ते सातवीमधील विद्यार्थिनी यांनी देशात आदर्श ठरलेल्या महिला यांची वेशभूषा केली आहे. या आदर्श महिलाप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी मुलांनी वेगवेगळे क्रीडा प्रकार सादर करायचे. त्यात जिजाऊ साहेब, झाशीची राणी सावित्रीबाई फुले, डॉक्टर आनंदीबाई जोशी, लता मंगेशकर, सुधा मूर्ती, सिंधुताई सकपाळ, सुनीता विल्यम्स, PT Usha, Kiran Bedi तसेच शेतकरी या वेशभूषेसहित आपली ओळख करून दिली. याप्रसंगी विद्यार्थिनी आणि विद्यार्थ्यांनी साधनाविरहित आणि साधनसहित कवायत प्रकार, योगासने, पिरॅमिड, रिबन कवायत, गोफ साजरा करून महिलांना एक आदरांजली दिली. Karjat Live साठी महेश भगत, नेरळ.